सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सटाणा. आवक 14,395 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1945 रुपये, सर्वसाधारण दर 1610 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 5332 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1809 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 4280 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 33,750 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक 5631 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1525 रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा. आवक 3650 क्विंटलची. कमीत कमी दर 260 रुपये, जास्तीत जास्त दर 1925 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.